नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आली आहे. कारण मित्रांनो, नुकताच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये प्राजक्ताने तिच्या आयुष्यातील एक धक्कादायक खुलासा केला आहे, जो ऐकून आता सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मित्रांनो, अभिनेत्री प्राजक्ता माळीचं एका व्यक्तीवर मनापासून प्रचंड प्रेम होता, मात्र त्या व्यक्तीने तिला धोका दिला आहे. त्यामुळे तिचं ब्रेकअप झालं तेव्हा तिची अवस्था कशी झाली होती याविषयी तिने खुलासा केला आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी म्हणाली, वाय चित्रपटाच्या शूटिंग वेळी माझं ब्रेकअप झालं होतं आणि तेव्हा मला प्रचंड मोठा धक्का बसला होता, कारण त्यावेळी माझ्यासोबत नेमका काय सुरू आहे हे काहीच मला कळत नव्हतं. ब्रेकअप झाला तेव्हा मी एका चित्रपटाची शूटिंग करत होते आणि शूटिंग सेटवरच मी कोसळून पडले होते, कारण तो धक्काच तितका मोठा होता. मला यातलं काहीही आठवत नाहीये, पण मला सांगितल्याप्रमाणे सीन करतानाच मी खाली कोसळून पडले होते. मला काहीही आठवत नाहीये, मी माझ्या झोनमध्ये होते, असं प्राजक्ता माळी म्हणाली. एकंदरीतच अभिनेत्री प्राजक्ता माळीचं एका व्यक्तीवर प्रचंड प्रेम होता, मात्र त्या व्यक्तीने तिला धोका दिला, ज्यामुळे तिला प्रचंड मोठा धक्का बसला आहे आणि ती डिप्रेशनमध्ये गेली होती. पण प्राजक्ताचे नेमका कुणावरती इतकं प्रेम होतं याबाबत तिने काही खुलासा केलेला नाहीये. तर तुम्हाला अभिनेत्री प्राजक्ता माळी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.